श्री क्षेत्र मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर येथील श्री विठ्ठल मंदिराचा कळसारोहण समारंभ, भव्य कळस मिरवणूक गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता ग्रामदैवत श्री मळसिद्धप्पा मंदिरापासून ते श्री विठ्ठल मंदिरापर्यंत होणार आहे व तसेच शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता कळसरोहण, पादपूजा, मुद्राधारण व आशीर्वचन श्री उत्तरादी मठाचे पीठाधिपती श्री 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 1008 श्री सत्यमतीर्थ स्वामीजी यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. तर दुपारी 12 ते 3 पर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील विठ्ठल भक्तांनी सहकुटुंबासह, सहपरिवारसह कार्यक्रमास येऊन श्रीहरीचा कृपाशीर्वाद घ्यावा असे आवाहन श्री पांडुरंग देवालय श्री तीर्थराज भक्त युवक मंडळ मंद्रुप यांच्या वतीने केलेली आहे.
मंडळी, मी गिरीधर लक्ष्मण देशपांडे, पुजारी, विठ्ठल मंदिर मंद्रुप, सर्व श्रीहरी विठ्ठल भक्तांना आवाहन करतो की श्री क्षेत्र मंद्रुप विठ्ठल मंदिरचा जीर्णोद्धाराचं काम पूर्ण झालं असून कळसारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दिनांक 13 फेब्रुवारी 2025 गुरुवारी कळसाची भव्य मिरवणूक श्री ग्रामदैवत श्री मळसिद्ध महाराज मंदिरापासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत दुपारी ठीक 4 ते संध्याकाळी 8पर्यंत आयोजित केली असून शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी श्री श्री 1008 सत्यात्मतीर्थ स्वामीजी यांच्या शुभ हस्ते कळसारोहणाचा कार्यक्रम आयोजित केला असून त्या दिवशी महाप्रसाद आयोजित केला आहे. तरी सर्व श्रीहरी विठ्ठल भक्तांनी मुद्राधारणा, आशीर्वचन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे व महाराजांचे व श्रीहरी पंढरीनाथाचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत अशी सर्व पुजारी मंडळ, तीर्थराज भक्त मंडळ यांच्या वतीने सर्वांना आवाहन व विनंती आहे. रामकृष्ण हरी.